नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Fauji Maharashtracha या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, S S C G D दोन हजार चोवीससाठी आपण काय करत आहोत, मॅथमॅटिक्सची सिरीज चालू केलेली आहे. यापूर्वी आपले दोन लेक्चर्स कसे झालेले आहेत, एज म्हणजे वयवारी प्रॉब्लेम्स ऑन एज याचे दोन एपिसोड झालेले आहेत. हा आपला तिसरा एपिसोड आहे. यापूर्वी जे काही चॅप्टर झालेले आहेत, रेशो असेल, प्रमाण असेल, म्हणजे गुणोत्तर आणि प्रमाण हे दोन्ही चॅप्टर झालेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला पाहायचं आहे. आणि आत्ताचा पाठीमागील जे काही प्रॉब्लेम्स ऑन एज झालेले आहेत, जे काही वयवारीचे प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. तो सर्व बेस आपल्याला या ठिकाणी कामाला येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या दोन लेक्चर्समध्ये आपले दहा प्रॉब्लेम झाले आणि आत्ताचा हा प्रॉब्लेम आहे तो अकरावा प्रॉब्लेम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, हा प्रश्न अकरावा प्रश्न पाहूया या ठिकाणी. वडील आणि मुलाची सरासरी वय पंचावन्न वर्ष आहे, त्यांच्या वयाचे गुणोत्तर सातास चार आहे, तर सहा वर्षानंतर त्याच्या त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती? हा जो काही प्रश्न आहे तो सीजल दोन हजार बावीसला विचारलेला प्रश्न आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, सरासरी म्हटलं तर काय असतं, सरासरीचा अर्थ काय असतो, दिलेल्या घटकांची बेरीज भागिले किती जणांबद्दल दिलेले ते आणि इक्वल टू दिलेली सरासरी. आता असं त्याचा सरासरीचा अर्थ होतो, पण आपण या ठिकाणी थोडंसं व्यवस्थित पाहूया. आता या ठिकाणी जे काही दिलेलं आहे ते आपण सर्वप्रथम लिहून घेऊया. या ठिकाणी कधीची कंडिशन सांगितलेली हे दिलं नाही, म्हणजे आजच्याबद्दल सांगितलं आहे, दहा वर्षापूर्वीबद्दल सांगितलं आहे, दहा वर्षानंतरच्याबद्दल सांगितलं आहे, हे आपल्याला माहीत नाही. पण याचा अर्थ काय होतो, जी काही कंडिशन सांगितली नाही याचा अर्थ आजची कंडिशन आहे हे आपल्याला ॲझ्युम करायचं असतं किंवा आजची कंडिशन आपण आहे ते आपण समजून घ्यायचं. बरं, या ठिकाणी काय सांगितले, आज आज काय सांगितलेलं आहे, वडील आणि काय सांगितले मुलगा, बरोबर. वडील आणि मुलाची सरासरी वय किती सांगितले, आज सरासरी वय म्हणजेच किती, पंचावन्न वर्ष, बरोबर. त्यांच्या वयाचे गुणोत्तर सातास चार आहे, म्हणजेच त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती आहे, सातास चार. कधीचं सांगितलं आहे माहीत नाही, म्हणजे आजची कंडिशन आहे ते सातास चार. आणि वडील आणि मुलाच्या मुलाची सरासरी वय पंचावन्न वर्ष आहे, म्हणजे आज वडील आणि मुलगा या दोघांच्या आजच्या वयाची सरासरी पंचावन्न वर्ष आहे. दोघांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती, सातास चार आहे. आणि विचारलेलं काय, तर सहा वर्षानंतर, म्हणजे सहा वर्षानंतर म्हणजे आजपासून काय सांगितले, सहा वर्षानंतरची कंडिशन विचारलेले, सहा वर्षानंतर वडील आणि मुलगा या दोघांच्या वयाचं गुणोत्तर विचारलेलं आहे.
वडील आणि मुलगा. बघा, आजच्या वयाची सरासरी पंचावन्न वर्ष, आजच्या वयाचं गुणोत्तर सातास चार आणि सहा वर्षानंतर वडील आणि मुलगा या दोघांचं दोघांच्या वयाचं गुणोत्तर विचारलेलं आहे. आता सरासरी म्हटलं, सपोज ए आणि बी या दोघांच्या वयाची सरासरी पंचावन्न वर्ष दिली, म्हणजेच काय सांगतो आपण, सरासरी इक्वल टू काय असते, ए आणि बी भागिले दोन. सपोज ए आणि बी या दोघांची सरासरी काढायची. सपोज ए ही एक संख्या आहे, बी ही एक संख्या आहे आणि त्या दोघांची सरासरी मला दहा दिलेली, म्हणजेच काय, ए आणि बी या दोघांची बेरीज भागिले दोन इक्वल टू दहा. सेम कंडिशन दिली, वडील आणि मुलगा या दोघांच्या वयाची सरासरी पंचावन्न वर्षे दिली, बरोबर. म्हणजेच या ठिकाणी सपोज असं असतं, ए आणि बी या दोघांच्या वयाची सरासरी पंचावन्न वर्ष आहे, याचा अर्थ काय होतो, या ठिकाणी सरासरी किती दिली, पंचावन्न वर्ष आणि ए आणि बी या दोघांच्या वयाची बेरीज भागिले दोन. म्हणजेच काय, ज्यांची दिलेली त्यांची बेरीज आणि जेवढ्यांची दिली तेवढ्यांची डिवाइड करायचा. या ठिकाणी ए आणि बी या दोघांबद्दल सांगितले म्हणून त्या दोघांची बेरीज केली आणि किती जण आहेत हे, हा एक आणि हा दोन, म्हणजे भागिले दोन. ए आणि बी या ठिकाणी एक्झाम प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, वडील आणि प्लस मुलगा, बरोबर. या दोघांच्या वयाची सरासरी किती दिली, पंचावन्न, भागिले काय केले दोन. मग आता ही सरासरी दिली पण दोघांच्या वयाची बेरीज तुम्हाला माहिती आहे का, दोघांच्या वयाची बेरीज करायची असेल तर गुणिले काय करा या ठिकाणी दोन करा, हे हा दोन या ठिकाणी आला. पण त्यांच्या दोघांच्या वयाची बेरीज किती येईल, बे पंचे दहा म्हणजे पंचावन्न अधिक पंचावन्न किती होईल, एकशे दहा होतील, बरोबर. मग दोघांच्या वयाची बेरीज किती, एकशे दहा. आता हा जो प्रॉब्लेम तयार झालेला आहे, आता कसा तयार झालेला आहे, वडील आणि मुलगा, वडील आणि मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज एकशे दहा आहे आणि त्या दोघांच्या वयाचं गुणोत्तर सातास चार आहे, तर दोघांची वय किती आहेत आणि सहा वर्षानंतर किती वय येईल आणि त्यांचं गुणोत्तर किती. थोडक्यात तुम्ही एवढं लक्षात ठेवा, वडील आणि मुलगा या दोघांच्या आजच्या वयाची बेरीज एकशे दहा आहे, तर त्या दोघांच्या वयाचं गुणोत्तर सातच चार आहे, तर त्यांची वय किती असा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी सात आणि चार हे दोन गुणोत्तर दिलेत आणि या ठिकाणी या ठिकाणी काय केले, बेरीज दिली, म्हणजे गुणोत्तरची पण काय करावं लागेल तुम्हाला, बेरीज करावं लागेल. हे जर पॉईंट समजलं नसेल तर रेशो चॅप्टरचा पहिले दोन तीन एपिसोड आहेत ते तुम्ही पहा, ह्यांची का बेरीज केली हे तुम्हाला त्या ठिकाणी समजेल. मग सात आणि चार किती, अकरा भाग म्हणजेच किती, एकशे दहा, तर एक भाग म्हणजेच किती, याची पट किती? दहा पट. याची पट किती? दहा पट. एक भाग किंवा एक रेशो दहा. तर वडिलांचं वय किती येईल? गुणिले दहा करा, सत्तर वर्ष. मुलाचं वय किती? गुणिले दहा करा, चाळीस वर्ष. हे काय झालं? आजचं वय झालं. आजचं वय वडिलांचं किती? सत्तर. सहा वर्षानंतर वडिलांचं वय किती असेल? शहात्तर, बरोबर. आजचं मुलाचं वय किती? चाळीस. सहा वर्षानंतर मुलाचं वय किती असेल? सेहेचाळीस. मग आता या दोघांचं काय करायचं आहे तुम्हाला? गुणोत्तर फाइंड करायचं आहे. या दोघांमध्ये गुणोत्तर काय असेल? या ठिकाणी पहा, तुम्हाला सेहेचाळीस आणि शहात्तर या दोघांमध्ये कॉमन गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, बरोबर. आता या ठिकाणी पहा, दोन यादी भाग द्या तुम्ही, किती येईल? बे दोन्ही चार, बे त्रिक सहा. त्याच्यानंतर काय करा तुम्ही, बे त्रिक सहा, बे आठी सोळा, तेवीस याच अडतीस. हे दोघांमध्ये काय आहे? रेशो आहे. म्हणजे सहा वर्षानंतर वडील आणि मुलगा या दोघांचा रेशो किती येईल? अडतीस याच तेवीस. कोणत्या प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आणि जर तुम्हाला प्रॉब्लेम आधी वा जर थोडंसं कॉम्प्लिकेटेड वाटत असेल तर पाठीमागचे लेक्चर पहा, तुम्हाला नक्की सोल्युशन तुमचं भेटेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक बारा आहे हा. तीन व्यक्तींच्या आजच्या वयाचे गुणोत्तर चार सात नऊ आहे. आठ वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज छप्पन होती, तर त्यांची आजची वय किती? जो काही डाटा आहे तो आपण या ठिकाणी लिहूया. बघा या ठिकाणी काय सांगितले, आजच्या कंडिशन दिलेली, आजची म्हणजे ए बी आणि सी या तिघांच्या वयाची गुणोत्तर आहे. वयाचं गुणोत्तर किती दिलंय? चारास सातास नऊ. आणि बघा एक एक्झाम्पल, हां आणखीन काय कंडिशन दिली, आठ वर्षापूर्वी, बरोबर, आठ वर्ष पूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती दिली? छप्पन वर्ष. आता आजच्या वयाचं गुणोत्तर दिलंय, त्यामुळे आजच्या वयाची बेरीज तुम्हाला माहिती असेल तर आपण काय करू शकतो, या गुणोत्तरांची बेरीज करू शकतो. आता एक कन्सेप्ट महत्त्वाचा आहे, जर वयांची बेरीज दिली तर रेशोंची बेरीज करा, जर वयांमध्ये फरक दाखवलेला असेल तर रेशोंचा पण फरक घ्या तुम्ही, म्हणजे रेशोंमधली पण वजाबाकी करा. ही सिच्युएशन, ही कंडिशन महत्त्वाची महत्त्वाची असते आपल्यासाठी. आता बघा गणितामध्ये सरासरी हा शब्द कधी आलेला असेल, सरासरी, तर तो काय सांगतो, बेरीज दाखवलेली त्यांनी, बरोबर. ए आणि बी या दोघांच्या वयाची सरासरी म्हणजेच काय असतो, A plus B divide by दोन equal to X. Suppose A आणि बीच्या वयाची सरासरी एक्स आहे. सरासरी कसं काढतो, दिलेल्या घटकांची बेरीज भागिले घटकांची एकूण संख्या.
ए आणि बी या दिलेल्या घटकांची बेरीज केली, भागिले एकूण घटक किती, हा एक आणि हा दोन, म्हणजेच भागिले दोन केलं. या ठिकाणी जर तिघजण असते तर ए बी आणि सी दिलेल्या घटकांची बेरीज केली असती ए बी सी आणि भागिले किती आलं असतं, तीन आलं असतं, बरोबर. पाठीमागचा प्रॉब्लेम वडील आणि मुलगा, त्याच्यामध्ये ते दोघं जणच होते म्हणून भागिले दोन केलं होतं. आलं लक्षात? आता या ठिकाणी पहा, आता रेशो आजचा दिला आहे त्याच्यामुळे तो आपल्याकडं आजच्या वयाची बेरीज असणं गरजेचं आहे. आता मला सांगा, माझं सपोज आज तीस वय आहे, दहा वर्षापूर्वी माझं वय किती होतं, वीस वय होतं, बरोबर. सपोज मी जर म्हटलं दहा वर्षापूर्वी माझं वय वीस आहे तर माझं आजचं वय किती असेल, तर वीस अधिक किती, दहा, तीस वर्ष. पुन्हा एकदा प्रॉब्लेम समजून घ्या. माझं सपोज दहा वर्षापूर्वी वय किती होतं, वीस, म्हणजे आजचं वय किती होतं, मागचे वीस अधिक आत्ताचे दहा म्हणजे तीस वर्ष होतात. तसं सिमिलरिटी एचं ए बी सीच्या आजच्या वयांची बेरीज किती, सॉरी ए बी सीच्या आठ वर्षांपूर्वीची वयाची बेरीज किती, छप्पन वर्ष होते. मग आजच्या वयांची बेरीज काढायचं काढायची असेल तर हे मागचे छप्पन वर्ष आहेच, पण या गॅपमध्ये आजच्या वयापर्यंत पोहोचण्यासाठी एचं किती प्लस आठ करावं लागेल, त्याचप्रमाणे बीला किती करावं लागेल मला, प्लस आठ करावं लागेल, प्लस सीला किती करावं लागेल मला, प्लस आठ करावं लागेल, बरोबर. सपोज माझं पाठीमागच्या मागं माझं आठ वर्षापूर्वी सपोज माझं आठ वर्षापूर्वी बावीस वय असेल तर आजचं माझं वय किती असेल, तर बावीस अधिक आठ तीस वर्ष होईल. तसं सेम आहे, तिघांची बेरीज आठ वर्षापूर्वी छप्पन आहे तर आजच्या वयाची बेरीज काढायची असेल तर एमध्ये आठ वर्ष वाढवा, बीमध्ये आठ वर्ष वाढवा, सीमध्ये आठ वर्ष वाढवा, म्हणजे एकूण किती वर्ष वाढवणार आपण, चोवीस वर्ष, बरोबर. म्हणजे आजच्या वयाची या तिघांची बेरीज किती येईल, हे छप्पन्न अधिक हे चोवीस इक्वल टू किती, ऐंशी वर्ष. आता प्रॉब्लेम कसा झाला, ए बी सीच्या आजच्या वयाची बेरीज ऐंशी वर्ष आहे, ए बी सीचे गुणोत्तर चार सात नऊ आहे, तर ए बी सीचे वय किती आहेत असा प्रश्न तयार झाला. सिंपल फॉर्मॅटमध्ये प्रॉब्लेम्स तयार झालेला आहे. आता या ठिकाणी पहा, सात आणि चार अकरा, अकरा अधिक नऊ वीस, म्हणजेच किती वीस भाग, किंमत किती आली ऐंशी वर्ष. एक भाग किती चार वर्ष, ही याची पट किती चार वर्ष, चार पट, याची पट किती चार पट, बरोबर. मग आजचे वय काढायचे आहेत, एक भाग किंवा एक रेशो किंमत चार आहे तर चार भाग किंवा चार रेशोची किंमत किती, सात भागांची किंमत किती, नऊ भागांची किंमत किती, बरोबर. या ठिकाणी पहा, एचं आजचं वय किती होईल, इंटू किती करणार तुम्ही, चार करा, चार चौक सोळा वर्ष. बीचं आजचं वय किती होईल, गुणिले चार करा, सात चौक अठ्ठावीस वर्ष.
आणि सीचं आजचं वय किती? इंटू चार करा, नऊ चौक छत्तीस वर्ष, बरोबर. म्हणजे आजची कंडिशन पहा, ए बी आणि सी. एचं वय किती? सोळा वर्ष, बीचं वय किती? अठ्ठावीस वर्ष आणि सीचं वय किती? छत्तीस वर्ष. तर त्यांची आजची वय किती? सहा सहा बारा, बारा आणि आठ वीस, दोन, दोन आणि एक तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि तीन किती? आठ. आजच्या वयाची बेरीज ऐंशी, आजच्या वयाची बेरीज ऐंशी, दोन्ही प्रूफ झालेला आहे. यानंतर पहा प्रश्न क्रमांक आपला तेरावा आहे. आई, मुलगा व बहीण यांच्या वयाची बेरीज किती आहे? सत्तर वर्ष आहे. जर आईचे वय मुलाच्या वयाच्या तीनपट आहे आणि बहीण ही भावापेक्षा पाच वर्ष मोठी आहे तर आईचं वय किती? बघा जो काही फॉर्मॅट दिलेला आहे असं आपण लिहून घेऊया. आपल्याला हा सी जी एल दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे. बघा या ठिकाणी आई, मुलगा आणि बहीण, या ठिकाणी काय सांगितलंय? आई, मुलगा, मुलगा आणि बहीण आहे, बरोबर. आता या ठिकाणी पहा, आई, मुलगा व बहीण यांच्या वयाची बेरीज, हे तिघांच्या वयांची बेरीज किती सांगितली? सत्तर वर्ष आहे. जर आईचे वय मुलाच्या वयाच्या तीन पट आहे, सपोज मुलाचं वय आपण एक्स मानूया, बरोबर, आणि ही याच्या किती पट आहे? तीन पट, म्हणजेच काय? तीन एक्स. आणि पुढे काय सांगितलंय? आईचे वय मुलाच्या वयाच्या तीन पट आहे आणि बहीण ही भावापेक्षा पाच वर्ष मोठी आहे, म्हणजेच मुलाचं वय किती? एक्स, आणि बहीण किती असणार आहे? एक्स अधिक पाच. एवढंच कंडिशन दिलेली आहे. आणि तर आईचं वय किती विचारलेलं आहे. आता या ठिकाणी मुलाचं वय एक्स आहे, आईचं वय तीन एक्स आहे आणि बहिणीचं वय किती आहे? एक्स अधिक पाच आहे. आणि ह्या तिघांची बेरीज किती? सत्तर वर्ष आहे. तर आपण या या ठिकाणी काय करूया? बेरीज करूया. तीन एक्स अधिक एक्स अधिक एक्स अधिक पाच इक्वल टू किती? सत्तर वर्ष आहे, बरोबर. तीन एक्स अधिक एक्स चार एक्स अधिक एक्स पाच एक्स, पाच एक्स अधिक पाच इक्वल टू किती? सत्तर. आता या ठिकाणी पहा, पाच एक्स इक्वल टू हा पाच पलीकडे गेला, किती राहील? सत्तर वजा पाच पासष्ट. एक्स इक्वल टू काय येईल? तेरा गुणिले पाच, तेरी पाची पासष्ट. एक्स म्हणजेच किती? तेरा. म्हणजेच मुलाचं वय किती आहे? तेरा वर्ष, बरोबर. बहिणीचं वय किती आहे? तेरा अधिक पाच अठरा वर्ष.
आणि आईचं वय किती आहे? तेरा गुणिले तीन एकोणचाळीस वर्ष. सी जी एल दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, तुम्ही नेहमी प्रॅक्टिस करत राहा आणि प्रॅक्टिसमुळे तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम अवघड जाणार नाही. तुमची आज केलेली प्रॅक्टिस ही तुमच्या एक्झामच्या एका तासामध्ये मोठं सक्सेस मिळवून देणार आहे आणि याच्यावरती तुमचं आयुष्यही सेटअप आयुष्याचा सेटअप बसणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही प्रॅक्टिस करा, भरपूर प्रॅक्टिस करा. जेवढं टेस्ट सिरीज देता येईल तेवढं टेस्ट द्या. जेवढं तुम्हाला काही प्रॉब्लेम्स वाटत असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये पण सांगत राहा. तुमच्यासाठी फौजी महाराष्ट्र हा प्लॅटफॉर्म सदैव तुमच्यासाठी तुम्हाला मदत करण्यासाठी सज्ज आहे. कोणतेही क्वेरीज असतील, कोणत्याही अडचणी असतील, तुमचे फॉर्म भरण्यापासून जरी कोणते प्रॉब्लेम्स असतील तरीसुद्धा तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर सर्व गोष्टी सांगितल्या जातात. तुम्ही तुमचं गव्हर्नमेंट नोकरीचं स्वप्न पूर्ण व्हावं हेच या प्लॅटफॉर्मचं मोठं स्वप्न आहे. त्याच्यामुळं तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, सतर्क राहा तुम्ही त्या टेलिग्रामवरती कोणकोणते अपडेट दिले जात आहेत रोज, कोणकोणत्या रोजचे लेक्चरचे जे काही कण लेक्चरची जी काही सिरीज चालू आहे, तुम्हाला पेड कोर्स असेल काय असेल जे काही असेल ते तुम्हाला सर्व काही त्या टेलिग्राम चॅनलवर दिलं जाणार आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या लेक्चरचे लिंकसुद्धा तुम्ही शेअर करत राहा, जेणेकरून आम्हालाही चांगले रिस्पॉन्स एक भेटेल आणि तुम्हालाही आम्हाला लेक्चर घेण्यासाठी आणखीन चांगलं वाटेल की तुम्हाला आम्हाला विद्यार्थ्यांचा एक चांगला रिस्पॉन्स भेटतो, एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटतो आहे. ठीक आहे, आपण पुढचा एक क्वेश्चन पाहूया आता. बघा विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, हा U P S C C D S दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. क्यू हा पीपेक्षा तीन वर्षांनी मोठा आहे, आर हा पीच्या दुप्पट आहे, तर क्यू हा एसच्या दुप्पट मोठा आहे. जर आर व एसच्या वयातील फरक तीस वर्ष असेल तर पी आणि क्यूच्या वयांची बेरीज किती विचारलेली. आता या ठिकाणी जे काही व्हेरिएबल दिले ते या ठिकाणी लिहूया. बघा या ठिकाणी काय सांगितले, जी काही कंडिशन जशी दिली तसं लिहूया. या ठिकाणी सपोज हा पी आहे, बरोबर, पीचं वय करूया आपण एक्स म्हणूया आणि आर हा पीच्या दुप्पट आहे. सपोज हा आर घेतला मी, पीचं वय एक्स म्हणलं तर आर काय पीचं दुप्पट आहे, म्हणजे काही झालं हा दोन एक्स आहे, बरोबर. त्याच्यानंतर हां याच्यामध्ये पहिली कंडिशन राहिली अजून, क्यू हा पीपेक्षा तीन वर्षांनी मोठा आहे. आता सपोज हा क्यू आहे आणि पीपेक्षा तीन वर्षांनी मोठा, म्हणजेच किती होईल त्याचं वय, एक्स अधिक तीन, बरोबर. त्याच्यानंतर काय सांगितलं, क्यू हा एसच्या दुप्पट आहे. आता या ठिकाणी एस आहे आणि काय सांगितले, क्यू हा एसच्या दुप्पट म्हणजे याच्या दुप्पट आहे हा, याचा अर्थ काय होतो, सपोज यसचं वय वीस असेल आणि काय सांगितले, यस हा काय सांगितले याच्यामध्ये, क्यू हा यसच्या दुप्पट आहे, बरोबर. यस आहे आणि हा क्यू आहे, हा क्यू यसच्या दुप्पट आहे. सपोज यस जर वीस असेल तर हा क्यू यसच्या दुप्पट म्हणजेच किती, हा चाळीस येईल, बरोबर. म्हणजेच याचा काय अर्थ होतो, हा जर याच्या दुप्पट असेल याचा अर्थ काय होतो, हा याच्या निम निम्मा आहे. आता यस वीस आहे, यसच्या दुप्पट क्यू म्हणजेच किती, चाळीस आहे. सपोज आपल्याला जर असं सांगितलं असतं क्यूच चाळीस दिलेलं आहे, बरोबर, आणि असं सांगितलं आहे यसची दुप्पट कोण आहे, क्यू, म्हणजे क्यूची निम्मी पट कोणती असेल, यस असेल. यस वीस आहे म्हणजे क्यू किती, चाळीस आहे. क्यू चाळीस आहे म्हणजे यस त्याच्या निम्मा असणार म्हणजे वीस आहे. तसंच सेम या ठिकाणी सांगितलेलं आहे, यसच्या क्यू दुप्पट आहे म्हणजेच क्यूची निम्मी पट म्हणजेच यस आहे, म्हणजेच एक्स अधिक तीनच्या निम्म म्हणजे भागिले दोन केलं, हे काय आहे, यस आहे, बरोबर. ही याची निम्म झालं. आता या ठिकाणी पहा आपल्याला काय सांगितलेलं आहे, आर आणि एसच्या वयातील फरक, हा कोण आहे आर आणि हा कोण आहे एस, यांच्या वयातला फरक किती सांगितला आहे, तीस सांगितलेला आहे. या ठिकाणी बघा आर आणि एसच्या वयातला फरक या ठिकाणी लिहूया, R minus S equal to किती, तीस आहे. जी काही कंडिशन आहे, आरचं वय किती, दोन एक्स वजा एक्सची एक्स वय किती आहे, एक्स अधिक तीन डिवाइडमध्ये दोन आणि इक्वल टू किती, तीन आहे. या ठिकाणी काही नाही म्हणजे छेदामध्ये एक आहे. आता या ठिकाणी या मायनसने आतमध्ये मल्टिप्लाय करा, सॉरी आधी अगोदर काय करतो मी, क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घ्या. या ठिकाणी पहा दोन एक्स वजा एक्स वजा तीन, सॉरी असं करून सांगा तुम्ही, डायरेक्ट क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. या ठिकाणी दोन गुणिले दोन चार एक्स राहील, वजा या वजाने आतमध्ये मल्टिप्लाय करा एक्स वजा तीन आणि डिवाइडमध्ये या दोघांचं मल्टिप्लिकेशन किती राहील दोन, इक्वल टू किती तीस. या दोनने तीसला मल्टिप्लाय केलं तर काय होईल, साठ होईल.
बरोबर. आता इक्वेशन काय झालंय, चार एक्स वजा एक्स वजा तीन इक्वल टू साठ आहे, बरोबर. चार एक्समधून एक एक्स गेला, किती राहिले तीन एक्स, वजा तीन पलीकडे गेला अधिक तीन म्हणजे त्रेसष्ट होईल. एक्स इक्वल टू किती येईल, तीन दोन्ही सहा, तीन एके तीन. एक्स इक्वल टू एकवीस म्हणजेच हे वय कोणाचं आहे, पीचं वय आहे एकवीस वर्ष, बरोबर. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, पी आणि क्यूच्या वयांची बेरीज सांगितलेली, बरोबर. पीचं वय किती आहे एकवीस वर्ष, पी अधिक क्यू, पीचं वय किती आहे एकवीस वर्ष. आता क्यूचं वय काढायचं आहे, क्यू म्हणजेच किती एक्स अधिक तीन म्हणजेच किती एकवीस, एक्सच्या ऐवजी अधिक तीन, एकवीस अधिक तीन किती येईल चोवीस वर्ष येईल. इक्वल टू किती येईल चार अधिक एक किती पाच, दोन आणि दोन किती चार, पंचेचाळीस वर्ष असेल. U P S C C D S दोन हजार तेवीसचा हा प्रश्न आहे. दोघांच्या वयाची बेरीज किती पंचेचाळीस वर्ष. प्रॉब्लेम्स कम कॉम्प्लिकेटेड किंवा अवघड आहेत असं समजू नका, प्रॉब्लेम्सला तुम्ही समजून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा आपला शेवटचा प्रश्न असेल. हा प्रश्न काय सांगितलं, प्रश्न क्रमांक चौदा पहा. तीन वर्षापूर्वी वडील आणि मुलाच्या वयाचे गुणोत्तर आठास तीन होते आणि चार वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर अकरास पाच आहे, तर वडिलांचं वय किती असं विचारलेलं आहे. बघा या ठिकाणी काय सांगितलंय, आजची कंडिशन आहे ही. या ठिकाणी पहा वडील हे मुलगा. त्यानंतर काय सांगितलंय, तीन वर्षापूर्वी, आजच्या कंडिशन पण आजपासून आपण मागे गेलो, तीन वर्षापूर्वी, तीन वर्ष पूर्व वडील आणि मुलगा या दोघांच्या वयाचं गुणोत्तर किती सांगितलंय आठास तीन, बरोबर. पुढे काय सांगितलंय, चार वर्षानंतर, हे काय सांगितलंय चार वर्षानंतर, चार वर्षानंतर वडील आणि मुलगा आणि त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती सांगितलंय अकरा ॲज पाच. आता या ठिकाणी पहा, तीन वर्षापूर्वी आणि चार वर्षानंतर, बघा तीन वर्षापूर्वी आणि चार वर्षानंतर ह्या दोघांमध्ये गॅप किती वर्षाचा होतोय, बरोबर. सपोज ही संख्या रेषा आहे तुमची झिरो, तुम्ही इकडे गेला झिरोच्या पलीकडे बघा एक आहे, हा दोन आहे, हा तीन आहे आणि हा चार आहे. संख्या रेषा तीन वर्ष इकडे यायचे तुम्हाला तीन, हा एक आहे, हा दोन आहे आणि हा कोण आहे तीन. या दोन्ही लाईनमधला अंतर किती आहे? बरोबर, हे चार अधिक हे तीन, हे तीन अधिक हे चार, हे अंतर किती झालं? सातचं झालं, बरोबर. म्हणजेच आपण काय करायचं, जर वर्षानंतरची आणि पूर्वीची कंडिशन दिलेली असेल तर दोघांची काय होते बेरीज. हा पॉईंट लक्षात आला. आजची कंडिशन आजपासून पुढे चार वर्ष आणि आजपासून मागे तीन वर्ष, या दोघांची बेरीज किती होईल? बरोबर. आजपासून इकडे गेलो तर हे अंतर एवढं, इकडं मागे गेलो तर हे अंतर एवढं, ह्या दोघांमध्ये बेरीजच होईल ना, बरोबर. हे सात वर्ष आहे, बरोबर. मग या ठिकाणी घ्या सात वर्ष घ्या दोघांची बेरीज. जो पहिला फॉर्मॅट आहे तो ले तो आपल्याला घ्यायचा आहे. फॉर्मॅट कसा तयार होईल? आठास तीन, या ठिकाणी सात आहे आणि या ठिकाणी किती आहे अकरास पाच, बरोबर. फॉर्मॅट तयार झाला तुमचा. सांगितल्याप्रमाणे सांगितलेल्या प्रोसेसनुसार आठ आठा पंचे चाळीस वजा अकरा त्रिक तेहतीस, चाळीस वजा तेहतीस किती सात भाग, अकरा गुणिले सात सत्याहत्तर, सात गुणिले पाच पस्तीस, सत्याहत्तर वजा पस्तीस किती भागांची किंमत येईल? सातातून पाच गेले दोन, सातातून तीन गेले चार, म्हणजे सात भागाची किंमत किती आहे बेचाळीस. तर एका भागाची किंमत किती येईल? पाच, सॉरी सहा. याची पट किती आहे? सहा पट. याची पट किती घेतली तुम्ही? सहा पट. आता या ठिकाणी सांगा तर वडिलांचं वय किती विचारलेलं आहे. आता या ठिकाणी वय किती येईल वडिलांचं? गुणिले सहा करा, आठ सक अठ्ठेचाळीस वर्ष. मुलाचं वय गुणिले सहा करा, साहित्रिक अठरा वर्ष, बरोबर. म्हणजे हे तीन वर्षापूर्वी वय आहे. तीन वर्षापूर्वी वय किती आहे या ठिकाणी बघा, तीन वर्षापूर्वीचं वय किती सहा, आठ सक अठ्ठेचाळीस वर्ष. जर तीन वर्षापूर्वी वडिलांचं वय अठ्ठेचाळीस वय असेल तर आजचं वडिलांचं वय किती असेल? अठ्ठेचाळीस अधिक तीन एक्कावन्न वर्ष.
तीन वर्षापूर्वी मुलाचं वय किती असेल? गुणिले सहा, साहित्रिक अठरा वर्ष. म्हणजे आज मुलाचं वय किती असेल? अठरा अधिक तीन एकवीस. आता वडिलांचं आज किती? एक्कावन्न वर्ष आहे, तर चार वर्षानंतर वडिलांचं वय किती असेल? एक्कावन्न अधिक चार किती? पंचावन्न वर्ष. मुलाचं आजचं वय एकवीस आहे, तर चार वर्षानंतर मुलाचं वय किती असेल? एकवीस अधिक चार पंचवीस, बरोबर. आणि अकरा आणि पाच हा रेशो आलाय, बरोबर. आपण एक रेशो चेक करूया. या दोघांना जर पाचनी भाग दिला तर पाच एके पाच, पाच पाच पंचवीस आणि पाच एके पाच, पाच एके पाच, हा रेशो मॅच झाला. आजचं वडिलांचं आणि मुलाचं वय विचारलं तर एक्कावन्न आणि एकवीस वर्ष. तीन वर्षापूर्वी वडिलांचं वय किती आहे? अठ्ठेचाळीस. तीन वर्षापूर्वी मुलाचं वय किती आहे? अठरा. चार वर्षानंतर वडिलांचं वय किती आहे? पंचावन्न. आणि चार वर्षानंतर मुलाचं वय किती आहे? पंचवीस. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा एपिसोड कंप्लीट होत आहे आणि आपण पुढील लेक्चरमध्ये, पुढील एपिसोडमध्ये भेटूया. ठीक आहे, धन्यवाद.